तर शिवसेनेत असताना नारायण राणेंचे झालेले हाल सर्वांना माहिती आहेत. त्यामुळे राणेंची काळजी शिंदे सेनेनं करू नये, त्यांची काळजी करायला भाजप समर्थ आहे, असा टोला प्रवीण दरेकरांनी दीपक केसरकरांना लगावलाय.
शिवसेनेमध्ये असताना नारायण राणेंचे काय हाल केलेत ते शिवसेनेने बघावं. आणि आज शिंदे पण तेव्हा शिवसेनेतच होते, शिंदेनाही माहीत आहे नंतर त्यांचेही हाल काय केले.
हा शिंदे गटाकडून केला जातोय आरोप.
त्याच्यामुळे राणेंची काळजी करण्याची आवश्यकता नाही. राणेंची काळजी करायला भारतीय जनता पार्टी सक्षम आहे. त्यांचा मुलगा नितेश राणे आमच्या त्या सिंधुदुर्गचं नेतृत्व करतोय. त्याच्यामुळे हा कुठल्याही प्रकारचा राणेंना बाजूला करण्याचा विषय नाही आहे.
तर आपण पाहतोय प्रवीण दरेकरांनी आता केसरकर यांना टोला लगावलेला आहे. यावर केसरकर काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिवसेनेमध्ये असताना नारायण राणे यांचे काय हाल झाले हे सगळ्यांनी बघितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही त्यांची काळजी करू नका, त्यांची काळजी करण्यासाठी भाजप समर्थ आहे असं प्रवीण दरेकर म्हणाले.